नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई सरकारनं देण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगानं सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं वितरण करण्यात आलं.
जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. शेतात लावलेली पिकं पाण्यात वाहून गेली. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारनं नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले होते. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं काम सुरू झालंय. त्याअंतर्गत विधानसभा परिसरात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे धनादेश प्रदान करण्यात आले. यासोबतच उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच डीबीटीद्वारे नुकसान भरपाई देण्यात येईल असं सांगण्यात आलं.
2 हेक्टर बाधित झालेले सर. हाजी सर. सर कवडून आकोडे.